मोबाईल सबके साइलेंट है ना?
नमस्कार, माय महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो. आपण पाहतोय की सध्या भारतीयांसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेला हा एअर स्ट्राईक सध्या भारत आणि पाक सीमेदरम्यान घडला. भारताने ज्या प्रकारे पाहतोय पहलगाम, जो काश्मीर खोऱ्यातील पहलगाम जो परिसर आहे त्यामध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि या हल्ल्यानंतर संपूर्णपणे पाहायला गेलं तर भारतामधील एकूण 26 नागरिक हे मारले गेले होते. ही सध्या झाली ही अपडेट. मात्र याच्यानंतर भारताने सुद्धा या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतला. बदला घेताना भारताने थेट एकंदरीत पाहायला गेलं तर 25 मिनिटांचं एअर स्ट्राईक केलं. जवळपास पाहायला गेलं तर 6 आणि 7च्या मध्यरात्रीच्या सुमारास 1 ते 1:30, 1:05 ते 1:30 वाजताच्या सुमारास अशा एकूण 25 मिनिटांमध्ये हे एअर स्ट्राईक केलं. आणि या एअर स्ट्राईकनंतर एकंदरीत जो 9 तळं जी दहशतवाद्यांची होती त्या 9 तळांवरती भारताने एअर स्ट्राईक करून संपूर्णपणे तळं ही उद्ध्वस्त केलेली आहेत. आणि जो पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला घडला होता या दहशतवादी हल्ल्याचा भारताने बदला घेतला. या संदर्भातील अधिक माहिती आपण जी आहे ती ज्यावेळेला एअर स्ट्राईक घडलं तेव्हापासून आपण जाणून घेतो. लाईव्हच्या माध्यमातून वारंवार आपण प्रत्येक अपडेट जाणून घेतो. मात्र एअर स्ट्राईकसुद्धा झालेला आहे तिकडे. एअर स्ट्राईकनंतर सध्या आता सीमेवरती काय परिस्थिती आहे, पाकिस्तानकडून काय या एअर स्ट्राईकनंतर दखल घेण्यात आली किंवा या सगळ्यानंतर तिकडचे काय निर्णय, दुसरीकडे भारतीय सीमेलगतच्या भागांमध्ये सध्या काय घडतंय हे आपण आता या लाईव्हच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण पाहतोय की या हल्ल्यासंदर्भातील अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. या हल्ल्यानंतर आता पाकिस्तान पूर्णपणे बिथरल्याचं पाहायला मिळत आहे. पाकिस्तानी सैन्यांकडून जसं मी सांगितलं की सीमा भागात सध्या काय घडतंय हे आपण जाणून घेतोय. पाक सैन्यांकडून सध्या भारतीय सीमेवर वारंवार अंधाधुंद गोळीबार करण्यात येतोय आणि या गोळीबारात आतापर्यंत 15 निष्पाप लोकांचा मृत्यू झाल्याचं म्हटलं जाते. जे भारतीय नागरिक होते त्यांचा हा मृत्यू झाल्याचं म्हटलं जात आहे. अनेक एक जवानही या अंधाधुंद गोळीबारामध्ये शहीद झाल्याचं माहिती जी आहे ती समोर येते, ज्यांचं नाव दिनेश कुमार शर्मा असं आहे. शहीद झालेल्या भारतीय सैन्याच्या जवानाचं नाव आहे. दरम्यान पाकिस्तानकडून गेल्या काही तासांमध्ये जोरदार हल्ले करण्यात येत आहेत, पण भारतही पाकच्या या हल्ल्याचा जोरदार प्रत्युत्तर देताना पाहायला मिळत आहे. पुंछ असेल, राजौरी असेल आणि उत्तर काश्मीरच्या बारामुल्ला आणि कुपवाडा या भागात वारंवार गोळीबार हा जो आहे तो करण्यात येत आहे. यामध्ये आत्तापर्यंत 15 नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती जी आहे ती समोर येते. मात्र असं असलं तरी एअर स्ट्राईक जो भारताने केलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्यामध्ये जे निष्पाप पर्यटक होते ते खरं तर या पर्यटनस्थळी गेले होते आणि त्यावेळी केवळ पुरुषांना तिकडे दहशतवाद्यांनी टार्गेट केलं होतं आणि या टार्गेट केल्यामुळे त्यांचा बदला घ्यायचा होता आणि OPERATION SINDOOR असं नाव देत या ज्या पुरुषांना तिकडे मारलं, ज्या महिलांचा कुंकू त्या ठिकाणी पुसलं, त्याच कुंकूचा बदला हा घेण्याचा हा निर्णय होता आणि त्यानुसार OPERATION SINDOOR हे केलं आणि एअर स्ट्राईक करून जवळपास दहशतवाद्यांचे 9 तळं जी आहे ती भारतीय सैन्याने जे एअर स्ट्राईक केलं त्याच्यातून उद्ध्वस्त करण्यात आली. दरम्यान या सगळ्यानंतर पुन्हा एकदा पाकिस्तानकडून जर पाहायला गेलं तर सीमा भागामध्ये असेल गोळीबार हा सुरू आहे आणि या गोळीबारामुळे अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. दरम्यान नागरिकांना, विशेषतः महिलांना आणि लहान मुलांना या गोळीबारानंतर सुरक्षित स्थळी पाठवण्यात आलेलं आहे. तर पुंछ येथील भारतीय सीमेवर पाकिस्तानने केलेल्या गोळीबारात जवान दिनेश कुमार, जसं मगाशी सांगितलं, ते शहीद जे ते झालेले आहेत आणि त्यांच्यानंतर तात्काळ जवळीक त्यांना एकंदरीत रुग्णालयामध्ये त्यांना उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि एकंदरीत पूर्ण पाहायला गेलं तर डॉक्टरांनासुद्धा त्यांना वाचवण्यात अपयश आलेलं आहे. दरम्यान एकीकडे ही सध्याची अपडेट आपण पाहतोय की सध्या सीमा भागामध्ये काय घडतं हे सुद्धा आपण जाणून घेत आहोत. मात्र सततच्या गोळीबारामुळे भारताकडून सुद्धा प्रत्युत्तर जे आहे ते दिलं जात असल्याची माहिती सध्या समोर आहे. दरम्यान भारताच्या हल्ल्यानंतर पाकमध्ये हालचाली ज्या आहेत त्या वाढल्याचं पाहायला मिळत आहे. पाककडून जो ताबा रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरती जमवाजमव सुरू जी आहे ती झाल्याचं झाल्याचं समजतं आहे. पाकिस्तानकडून युद्धसामग्री आणि रणगाडीही तैनात करण्यात येत आहेत. तर लाहोरमध्ये नोटीस टू एअर मिशन जारी करण्यात आलं आहे. लाहोरकडे जाणारी येणारी सर्व विमानं जी आहे ती रद्द करण्यात आली आहे. त्यासोबतच पाकिस्तानकडून सीमावर्ती भागातील गावं ही रिकामी करण्यात आलेली आहे. कारण ज्या प्रकारे आपण पाहतोय की जे एअर स्ट्राईक झालं होतं ते पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानातील अशा एकूण 9 दहशतवादी तळांवरती हे एअर स्ट्राईक झालं होतं आणि सीमा भागातील हा परिसर असल्यामुळे कोणत्याही प्रकारचं घटना तिकडे घडू नये याच्यासाठी खबरदारी ही भारतीय नागरिकांकडून घेतली जात आहे, भारतीय सैन्याकडून घेतली जात आहे. अशा परिस्थितीत अनेक विमानं जी आहेत ती जशी ज्या प्रकारे आपण पाहतो की पाकिस्तान सीमा भागामध्ये पाहिलं की अनेक विमानं जी आहेत ती रद्द करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विमानतळं जी आहेत ती सुद्धा बंद जी आहे ती करण्यात आलेली आहे. दरम्यान पाकिस्ताननं लाईन ऑफ कंट्रोल आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरील सियालकोट आणि छब सेक्टरमधील एक डझन सीमावर्ती गावं जी आहेत ती रिकामी केल्याची माहिती समोर येते. रात्रभर या भागात सैन्य, लष्करी वाहनं, पोलिसांचा फौजफाटा आणि डझनभर रुग्णवाहिकांची हालचाल दिसून आली. या भागातील सर्व रुग्णालय आणि पोलीस स्टेशनही सतर्क राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आले. ज्या प्रकारे आपण पाहतो की जो एअर स्ट्राईक जो झालेला आहे त्याच्यानंतर दोन्ही भागात म्हणजे सीमा भागातील पाक असेल किंवा भारत असेल दोन्हीकडे अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आलेला आहे. लष्कर असेल, त्यासोबतच रुग्णवाहिका असेल, रुग्णालय असेल, हे सध्या या भागातील अलर्ट मोडवर असल्याचं पाहायला मिळतं. मात्र ज्यावेळेला दहशतवादी हल्ला हा पहलगाममध्ये घडला त्याच्यानंतर भारताने सुद्धा जशास तसं उत्तर दिलं जाईल असं वक्तव्य केलं होतं. त्याच्यानंतर कुठेतरी भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव हा वाढला होता. मात्र त्यावेळेला चीनकडून एकंदरीत कुठेतरी दुहेरी भूमिका ही चीनची पाहायला मिळत होती. सुरुवातीला चीन हे पाकिस्तानच्या बाजूने दिसत होतं, मात्र आता चीननं जी आहे ती नाराजी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं चीनचं म्हणणं काय हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. ऑपरेशन सिंदूरनंतर चीननं नाराजी जी आहे ती व्यक्त केली होती. भारत आणि पाकिस्तानने या क्षेत्रात शांतता नांदावी आणि स्थिर वातावरण ठेवावं यासाठी तणाव कमी करण्याची भाषा चीन करू लागलाय. तर जागतिक समुदायासोबत हा तणाव कमी केला जाऊ शकतो असं सुद्धा चीनचं म्हणणं आहे. बहुधा चीन हा दोन्ही देशांना मध्यस्थीचा प्रस्ताव देऊ पाहत आहे. तर चीनचे परराष्ट्र मंत्रालयाने सध्या स्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. भारत आणि पाकिस्तान हे कायमचे शेजारी आहेत. हे दोन्ही देश चीनचे पण शेजारी आहेत. चीन कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाचा विरोध करतो, पण आम्ही दोन्ही देशांना आवाहन करतो की त्यांनी या भागात शांतता प्रस्थापित करावी. त्यांनी एकमेकांना युद्धासाठी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जेव्हा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती, भारताकडून ज्यावेळेला मॉकड्रिल जे ते घेण्यात येत होतं ही भारताकडची बाजू होती. मात्र ज्यावेळेला दहशतवादी हल्ला घडला, जेव्हा भारताकडून प्रत्युत्तर देण्याचं वक्तव्य झालं, प्रत्युत्तर देण्याची परिस्थिती निर्माण झाली, त्यावेळेला चीनचं वक्तव्य वेगळं होतं. मात्र आता चीनचं वक्तव्य वेगळं आहे. त्यामुळे चीन सध्या दुहेरी भूमिकेत पाहायला मिळत आहे. असं असलं तरी सध्या पंजाब प्रांतात आणीबाणी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात ही आणीबाणी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. भारताने OPERATION SINDOOR सुरू केल्यानंतर पाकिस्तानच्या पंजाब प्रांतात ही आणीबाणी जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. सर्व शैक्षणिक संस्था या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. पंजाब प्रांतीय सरकारने एका निवेदनात म्हटलं की पंजाबच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी संपूर्ण प्रांतात आणीबाणी जी आहे ती जाहीर केलेली आहे. दरम्यान 48 तासांसाठी लाहोर सियालकोट विमानतळ ही बंद ठेवण्यात आलेले आहेत. भारतानं पाकिस्तान विरोधात केलेल्या या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानला चांगलीच धडकी भरली आहे. पाकिस्तान चांगलाच बिथरलेला आहे. लेहमध्ये असेल, लेहमध्ये अडकलेल्या पर्यटकांसाठी सुद्धा ही महत्त्वाची बातमी की 48 तासांसाठी म्हणजेच 10 मेपर्यंत लाहोर असेल, सियालकोट असेल, विमानतळ जे आहे ते बंद करण्यात आलेले आहेत. विमानसेवा बंद असल्याने हॉटेल संघटनेनं महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय की उत्तर आणि वायव्य भारतातील 21 विमानतळं 10 मेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार अमृतसर केंद्र सरकारच्या सूचनेनुसार उत्तर आणि वायव्य भारतातील 21 विमानतळं 10 मेपर्यंत बंद राहणार आहेत. येथून कोणतीही उड्डाणं होणार नाही आहेत अशी माहिती सिव्हिलचे ADP 2 यांच्याकडून ही आलेली आहे. तर सर्व सरकारी ITI विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापनाचं प्रशिक्षणसुद्धा जे आहे ते देण्यात आलेलं आहे. आता ही बातमी जी आहे ती राज्य पातळीवरती आहे, महाराष्ट्राच्या राज्य पातळीवरती आहे. एकीकडे भारत आणि पाकिस्तानमध्ये जी तणाव वाढलेला आहे त्याच्यानंतर सर्वत्र खबरदारी जी आहे ती घेतली जाते. सर्वच ठिकाणी अलर्ट मोड हा जारी करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा अलर्ट असेल, मुंबईमध्ये सुद्धा असेल अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्र राज्यातील कौशल्य विकास विभागाकडून एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो म्हणजे सर्व सरकारी ITI विद्यार्थ्यांना आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दरम्यान ठाणे जिल्ह्यातील राजमाता जिजाऊ IITI येथे आजपासून हे प्रशिक्षण सुरू होईल, जिथे महाराष्ट्राचं माजी DGP Pravin Dikshit विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार असल्याची माहिती जी आहे ती समोर येते. दरम्यान ज्या प्रकारे आपण पाहतोय की OPERATION SINDOOR हे भारताकडून पाकिस्तानावरती करण्यात आलं, त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीयाच्या तिन्ही सैन्य दलाकडून टार्गेट सेट करण्यात आलं, 9 तळं सेट करण्यात आली आणि 9 दहशतवादी तळं जी आहे ती उद्ध्वस्त करण्यात आली.
त्याच्यानंतर महत्त्वाची बैठक जी आहे ती झाली. या बैठकीनंतर पत्रकार परिषदसुद्धा जी आहे ती बोलावण्यात आली. पत्रकार परिषदेमध्ये दोन महिला ज्या नारी शक्ती होत्या त्यांनी या सगळ्या कशा प्रकारे हा OPERATION SINDOOR राबवण्यात आलं, कशा प्रकारे नऊ तळ उद्ध्वस्त करण्यात आली याची संपूर्ण माहिती त्यांनी दिली. आणि त्याच्यानंतर हा उगवलेला दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा भारतीय सैन्याकडून खबरदारी जी आहे ती घेतली जाते, प्लॅनिंग जी आहे ते सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारची सर्वपक्षीय बैठकसुद्धा जी आहे ती आज बोलवण्यात आलेली आहे. खरं तर ही बैठक जी होती या ऑपरेशन सिंदूरपूर्वीसुद्धा बोलवण्यात आली होती, मात्र त्या बैठकीला काही नेते मंडळी उपस्थित नव्हते. मात्र आत्ताची जी बैठक आहे केंद्र सरकारची सर्वपक्षीय बैठक, या बैठकीला देशभरातील सर्वपक्षीय नेते मंडळी या बैठकीला उपस्थित असल्याची माहिती मिळते आणि या बैठकीतून निश्चितच भारताचं पुढचं पाऊल का असणार आहे हे सेट होणार आहे. केंद्र सरकारकडून नेमकं आता या ऑपरेशन सिंदूरनंतर काय ऑपरेशन सिंदूरनंतर कशा प्रकारे आता मुद्दे उपस्थित केले जातात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान या संपूर्ण घडामोडीवरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी.